श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघा, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेले दिव्य चमत्कार मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पुराव्यांसकट दाखवत असते. मात्र आज मी तुम्हाला स्वामींच्या निस्सीम भक्त असणाऱ्या साक्षात रूपी श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घडवणाऱ्या, श्री स्वामी सेवेची महती सांगणाऱ्या एका स्वामी भक्त ताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा एक दिव्य आणि सत्य अनुभव त्यांच्याच शब्दात आज मी तुम्हाला सांगणार आहे. भक्तांनो, बघा, आपला आजचा हा अनुभव आहे रेवदंडा येथे राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त अहिल्या गोखले या ताईंचा आणि पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वच स्वामी भक्तांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मी अहिल्या. खरं तर माझं संपूर्ण आयुष्य हे अत्यंत सर्वसामान्य. माझे वडील एका कंपनीमध्ये सेल्समन म्हणून काम करत होते, तर माझी आई घर सांभाळायची. मी आणि माझा मोठा भाऊ आम्ही दोघांनीही आय टीपर्यंतचं शिक्षण घेतलं. माझ्या भावाला अजून शिकायचं होतं, त्यामुळे बाबांनी त्याला दुसऱ्या राज्यात पाठवलं. दोन वर्षाची डिग्री घेतल्यानंतर तो तिथेच कामाला लागला. त्याच दरम्यान माझ्या बाबांच्याच ओळखीतल्या एका मित्राने मला लग्नासाठी एक चांगलं स्थळ आणलं. घरच्यांना सर्व काही पसंत आलं आणि घरच्यांनी हे लग्न फिक्स केलं. अवघ्या एक महिन्यामध्ये माझं लग्न ठरलं, साखरपुडा झाला आणि माझं लग्न झालंसुद्धा. ज्या घरात मी लग्न करून गेले त्या घरातली सर्वच लोकं ही प्रचंड श्रीमंत.
माझे सासरे हे पॉलिटिकल होते, तर माझे पती हे मोठे कॉन्ट्रॅक्टर होते. घरात भरपूर पैसा, पण त्या पैशांसोबत घरातल्या प्रत्येक व्यक्तीला तितकाच त्या पैशांचा माजसुद्धा होता. मला प्रत्येक गोष्टीवरून हिनवलं जायचं, प्रत्येक गोष्टीवरून मला टोमणे मारले जायचे. मी जेवताना, उठताना, अगदी कोणाशी बोलतसुद्धा असले तरी मध्येच माझा अपमान करायचे. फक्त मी गरीब घरातले होते म्हणून सतत मला अपमानित केले जायचे. पण माझ्यावर आईवडिलांचे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचे संस्कार होते. मी कधीच कुणाला उलट बोलत नव्हते, मी कधीच कुणाला उलट उत्तर देत नव्हते. माझं मी काम करायचे, शांतपणे सर्व काही ऐकायचे आणि मी फक्त स्वामी सेवा करायचे. खरं तर मला जॉब करायची खूप इच्छा होती. लग्नानंतर सहा महिने मी जॉबसुद्धा केलं, मात्र त्याच्यानंतर माझ्या सासूबाईंनी मला विरोध केला. मग त्याच्यामुळे मी माझा जॉब सोडून दिला. आता घरातलंच सर्व आवरणं आणि घरात बसून स्वामी सेवा करणं ह्या दोनच गोष्टी माझ्या. अगदी वयाच्या पाचव्या वर्षापासून मी स्वामी सेवेत आले होते. जेव्हा मला काही समजही नव्हती तेव्हा बाबांना मी स्वामी आणि अक्कलकोट याबद्दल सतत माहिती विचारत असायचे आणि त्याच्यावरून बाबांना कळालं की मला अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचं खूप वेड आहे. मग बाबा मला अक्कलकोटला घेऊन गेले. तिथून स्वामींची मूर्ती घरात आणली. प्रत्येक वर्षी माझे बाबा मला अक्कलकोटला न चुकता न्यायचे. मी खरं तर बाकी कुठल्या देवांना इतकी कधी मानत नव्हती, पण श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे अगदी माझे दुसरे बाप होते. त्यांच्याशिवाय मी एकही क्षण राहू शकत नव्हती. असंख्य पारायणे, गुरुचरित्र, सारामृत, नवनाथ पारायण अशी असंख्य पारायणं माझी सुरूच असायची. प्रत्येक सहा सहा महिन्यात मी सव्वा लाख श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायची. आता लग्नानंतर सुद्धा मी सेवा तशीच सुरू ठेवली, पण मी सेवेला बसली की सासू मला त्रास द्यायची, कामचुकार म्हणून मला हिनवायची. माझी मोठी जाऊबाईसुद्धा माझा उठता बसता अपमान करायची. ज्या नवऱ्याच्या जीवावर मी तिथे गेले होते, अगदी तो नवरासुद्धा मला सतत त्रास द्यायचा. लग्नाच्या सहा ते सात महिन्यानंतर मला प्रचंड त्रास होऊ लागला आणि मी बाबांना सांगू लागले की मला इथे नाही राहायचं. माझा त्रास मी माझ्या बाबांना सांगितला, पण इज्जतीसाठी बाबा म्हणाले, तुला राहावं लागेल, तुला टिकावं लागेल, काहीतरी परीक्षा असेल ती तुला द्यावी लागेल. मी स्वामींना सांगायचे, स्वामी मला गरीब लोकं चालतील, मला पैसा नको, मला साधी माणसं चालतील, पण मला या श्रीमंत लोकांमध्ये नाही राहायचं.
माझं सतत मन दुखवणाऱ्या, मला सतत हिनवणाऱ्या लोकांच्या बरोबर मला नाही राहायचं. सतत मी स्वामींना हे सांगायचे. जवळपास एक दीड वर्ष गेला असेल मी त्यांचा अत्याचार सहन करत होते. एके दिवशी माझी सासू आजारी झाली. तिला टायफॉईडची लागण झाली. दोन ते तीन दिवस ट्रीटमेंट घेतल्यानंतर त्या बऱ्या झाल्या. त्याच्यानंतर माझ्या ज्या मोठ्या जाऊबाई आहेत त्यांनासुद्धा ताप यायला लागला. खरं तर त्यावेळेस तापाची साथ खूप जास्त होती. प्रत्येक घरोघरी ताप होता. माझ्या घरातही सासूनंतर जाऊबाई आणि जाऊबाईनंतर माझे पती यांना ताप आला. आणि त्याचवेळीस माझं पारायण सुरू होतं. मी पारायणाला बसले होते. छान पारायणाचे काही अध्याय मी वाचले आणि माझे पती माझ्यासमोर येऊन उभे राहिले, जे जोरजोराने माझ्याशी भांडू लागले, जोरजोराने मला बोलू लागले, तू काहीतरी बुवाबाजी करत आहेस, तुझ्यामुळेच घरात आजारपण आलेला आहे, तुझ्यामुळेच घरात ही साथ आलेली आहे, तू काहीतरी चमत्कार करतेस, असे मला म्हणू लागले. माझ्या डोळ्यातले पाणी थांबत नव्हते. बघता बघता त्यांच्या पाठी माझ्या सासूबाई, माझे दीर, सासरे सगळेच आले आणि सगळेच एका संशयाच्या नजरेने माझ्याकडे बघू लागले. जिथे मी स्वामींची सेवा करत होते तिथे मात्र मला बुवाबाजी करते म्हणून खोटे ठरवले. कारण पौर्णिमेला, अमावस्येला किंवा विशिष्ट तिथीला मी उंबरठ्याची पूजा करायचे, दारात छान दिवे लावायचे, घरात हळदीचे पाणी शिंपडायचे, अंघोळीच्या पाण्यात मी गोमूत्र घालायचे. असे छोटे मोठे समृद्धीसाठी, सुखासाठी मी उपाय करायचे. मात्र माझ्या त्याच उपायांना माझ्या घरातल्यांनी खोटं ठरवलं. मी बुवाबाजी करते म्हणून त्यांनी मला हिनवलं. मात्र नेहमीसारखं मी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. मी पारायण करत होते. माझ्या पतीचा राग प्रचंड वाढला आणि त्या रागात त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांची जी मूर्ती होती ती मूर्ती माझ्या डोळ्यासकट उचलून ती घराच्या बाहेर टाकून दिली. मी काहीच बोलत नव्हते, मी अत्यंत शांत होते. आता जे काही करायचं ते स्वामी तुम्ही करा, कारण मी खूप सोसलं. आता ह्या सगळ्यातून कसं बाहेर काढायचं ते तुम्हीच काढा. मी सगळं स्वामींवरती सोडलं. मी शांत होते, कारण इतके वर्ष मी हे सर्व सहन करून अत्यंत कठोर झाले होते. स्वामींची मूर्ती त्यांनी घराबाहेर फेकली. मी माझ्या बेडरूममध्ये जाऊन बसली. शांत होते. मनातून पूर्ण तुटले होते. रडू खूप आले होते, कारण ज्या मूर्तीची मी इतकी वर्ष पूजा केली, ज्यांना मी माझे बाप समजले, आज त्यांना माझ्या घरातून हकलून दिले, आज त्यांनाच या घरातून बाहेर काढले. म्हणून माझ्या मनात माझ्या सासरच्या प्रत्येक व्यक्तीबद्दल फक्त राग होता.
पण मी तरीही शांत होते, कारण मला आता स्वामींचे चमत्कार पाहायचे होते. बरोबर माझ्या पतीने एक बाराच्या आसपास ती मूर्ती घराच्या बाहेर टाकून दिली आणि तुम्हाला सांगते फक्त तीन वाजले असतील दुपारचे, म्हणजे तीन तास उलटले असतील आणि माझ्या पतीचा उजवा हात, ज्या हाताने त्यांनी ती मूर्ती फेकली त्या उजव्या हाताला वात येऊ लागला. त्यांचा तो हात काम करेनासा झाला. त्यांनी अगदी माझ्या सासूबाईंना सांगितलं की माझ्या हाताला काहीतरी होते, माझ्या हाताला काहीतरी झाले. पुन्हा त्याचा दोष ते मला द्यायला आले, तुझ्या स्वामींनी काहीतरी केलं, तुझ्या स्वामींनी बुवाबाजी केली असे मला म्हणू लागले. सांग काय चमत्कार केलास, काय माझ्या मागे लावलेस, माझा हाच हात का दुखतोय असे प्रश्न मला विचारत असतानाच तुम्हाला सांगते, त्या एका क्षणात माझे पती खाली कोसळले. माझ्या सासऱ्यांनी दिरांनी जेव्हा त्यांना हॉस्पिटलला नेले तेव्हा सांगितले की संपूर्ण उजव्या बाजूचं जे त्यांचं धड आहे, म्हणजे पाय, हात आणि तिकडचा पूर्ण भाग निकामी झालेला आहे. जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं पॅरालिसिसचा हा मोठा अटॅक आहे, नशिबाने जीव वाचलाय, मात्र उजव्या बाजूचं पूर्ण धड हे त्यांचं निकामी झालंय. आणि हे सर्व ऐकून प्रत्येक व्यक्ती थक्क झाला, कारण माझ्या स्वामींनी जो चमत्कार करायचा तो माझ्या आयुष्यात केला आणि त्या कृत्याची शिक्षासुद्धा त्यांना मिळाली. माझ्या घरी हे सर्व काही माहिती झाले. बाबा मला घ्यायला आले. बाहेर फेकलेली स्वामींची मूर्ती कुठेही तुटली नव्हती. मार्बलची मूर्ती जी माझ्या पतीने फेकून दिली ती मूर्ती अजूनही जशीच्या तशी होती. आणि विशेष म्हणजे आमच्या घराच्या समोर मोठं आंब्याचं झाड आहे आणि त्या झाडाखालीच ती मूर्ती होती. ती मूर्ती मी उचलली. आई बाबा मला घेऊन घरी आले. मग घरी आल्यानंतर त्यांना सर्व काही समजले. अक्षरशः त्या दिवशी स्वामींनीच मला त्या घरातून बाहेर काढले होते. त्या संकटातून, त्या घाण वातावरणातून स्वामीच माझ्या मदतीला जणू काही आले होते. आता मी बाबांकडे राहू लागले. जवळपास सहा सात महिने झाले. त्याच्यानंतर मग आम्ही डिवोर्ससाठी अपील केलं आणि पुढच्या पाच महिन्यामध्ये आमचा डिवोर्स फायनल झाला. मी माझ्या पतीपासून कायमची वेगळी झाले. आणि तुम्हाला सांगते, त्याच्या सहा महिन्यात मला गव्हर्मेंट जॉब लागला. मी I T करून गव्हर्मेंट ज्या सरकारी एक्झाम असतात त्याची तयारी करत होते. खरं तर त्या घरामध्ये मला कुठल्याही प्रकारचा अभ्यास करण्यासाठी वेळ मिळत नव्हता. कुठलंही पुस्तक उघडलं की ते लोक संशय घ्यायचे. पण जेव्हा मी घरी आले, अभ्यासाला सुरुवात केली, मी सरकारी नोकरीला लागली. स्वामींच्या कृपेने तो ती नोकरी मला मिळाली. आणि त्या नोकरीनंतर अवघा एक वर्ष गेला आणि मग माझ्या घरचे पुन्हा माझ्या पाठी लग्नासाठी लागले. पुन्हा त्यांनी माझ्यासाठी दोन चार स्थळं आणली आणि तू लग्न कर असे ते म्हणू लागले.
पण इतक्या गोष्टी घडल्यानंतर लग्नाची इच्छा माझ्या मनातून पूर्णपणे संपली होती. मी लग्न नाही करणार असं ठरवलं होतं आणि जरी कधी केलं तर ते मी माझ्या मर्जीने करेल असेही मी बाबांना सांगितले. बाबांनी मला पूर्ण स्वातंत्र्य दिले. मी पूर्ण स्वामींवरती विश्वास ठेवला. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, ज्या ठिकाणी मी काम करत होते त्याच ठिकाणी अनिल नावाचे एक गृहस्थ होते, जे अत्यंत हुशार होते. माझ्यापेक्षा वयाने दोन वर्ष मोठे होते. ते आमच्यापेक्षा सिनियर असूनही सर्वांना सांभाळून घ्यायचे. आणि एके दिवशी त्यांनी मला लग्नासाठी मागणी घातली. मी स्वामींना कौल लावला, स्वामींनी होकार दिला आणि मग त्याच्यानंतर घरी सांगितले, त्यांच्या घरच्यांनी माझ्या घरी मागणी घातली आणि मग त्याच्यानंतर आमचे लग्न झाले. आज आमचा संसार सुखाचा आहे. आज आमच्या संसाराला चार वर्ष उलटून गेलेली आहेत. आम्हाला एक छोटासा मुलगासुद्धा आहे. आणि तुम्हाला सांगते, स्वप्नातही नव्हतं एवढं सुख मला मिळत आहे. कुठलीच कमतरता नाही, कुठल्याच गोष्टीचं कमी नाही. आज आयुष्यात सुख, समाधान, पतीचं सुख, मुलगा, सगळं काही स्वामींनी मला दिलं. खरंच काही भोग हे भोगूनच संपवावे लागतात. कदाचित मी स्वामी सेवेत नसते ना तर माझे ते भोग कधी संपलेच नसते. माझ्या त्या पहिल्या नवऱ्याकडे जो त्रास होता तो त्रास माझ्या मागचा कधी संपलाच नसता. पण केलेल्या सेवेने, पारायणाने आणि स्वामींच्या नामस्मरण नामस्मरणाने माझं ते भोग संपले असंच मला वाटतं. कारण ती परिस्थिती आजही आठवली तर अंगावर शहार येतात. तो त्रास आजही आठवला तर अक्षरशः डोळ्यात पाणी येतं. पण त्या प्रसंगातून मी बाहेर पडले. खंबीरपणे माझे वडील, माझे स्वामी माझ्या पाठीशी राहिले आणि आज हे एवढं सुख माझ्या पदरात आले. ही फक्त स्वामी कृपा आहे. खरंच श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा मनापासून केली, निष्ठेने केली तर स्वामी आपल्या प्रत्येक वाईट प्रसंगात धावून येतात आणि आपलं रक्षण करतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या चॅनलवरती शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.